नमस्कार, मी सुदर्शन देवघरे पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या सायन्स विथ सुदर्शन या प्लॅटफॉर्मवर, यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, आपण आर आर बीसाठी बॅच सुरू केलेली आहे आणि या आर आर बीसाठी जे लॅबोरेटरी सुप्रिटेंडंट आणि लॅब असिस्टंट या पोस्ट आहे त्यासाठी आपण एक बॅच सुरू केलेली आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना ही बॅच जॉईन करायची असेल त्यांनी माझ्या नव्याण्णव साठ एकशे सत्तावन्न आठशे बावन्न या नंबरला मला व्हॉट्सअप करा, सो that ती बॅच तुम्हाला कशी जॉईन करता येईल याबद्दलची माहिती मी त्यामध्ये तुम्हाला देईन. मित्रांनो, मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री, त्याचप्रमाणे आता आपण हिस्टोपॅथॉलॉजीच्या काही टॉपिकला आपण हात घातलेला आहे. या या आधी हिस्टोपॅथॉलॉजीचा एक पार्ट जो आहे, पार्ट वन, त्यातला काही पोर्शन मी यूट्यूबला टाकलेला आहे, पण त्याचा पूर्ण पोर्शन जो आहे तो ज्यांनी बॅच जॉईन केलेली आहे त्यांच्यासाठी तो अवेलेबल आहे. सो ज्यांना ज्या लोकांना माझा व्हिडिओ आवडत असेल त्यांनी एकदा प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो मित्रांनो, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जिथे थांबलो होतो तिथूनच पुढे जाऊया. आपण आता सध्या बघत आहोत की पॅराफिन सेक्शन टेक्निक बघितल्या होत्या. त्यामधला पहिला जो टॉपिक आपण बघितला होता त्यामध्ये आपण बघितलं होतं की आपण फिक्सेशन कसं करायचं. तर फिक्सेशन म्हणजे काय, पहिली जी स्टेप होती त्याला फिक्सेशन असं आपण म्हटलं होतं. तर फिक्सेशन म्हणजे नेमकं काय, जो टिश्यू आपण काढलेला आहे तो आहे त्या परिस्थितीत राहावा, जेणेकरून त्याच्यावर आपण स्टडी करू शकू, हिस्टोपॅथॉलॉजी करू शकू, त्या प्रोसेसला आपण फिक्सेशन असं म्हटलेलं होतं. सो मित्रांनो, आता त्याची दुसरी स्टेप आपण बघूया ज्याला म्हणतात डिकॅल्सिफिकेशन. जो टिश्यू आपण आता फिक्स केलेला आहे, तो प्रिझर्व्ह केलेला आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॅल्शियम असणं हे योग्य नाही त्याच्या अभ्यासासाठी, हिस्टोपॅथॉलॉजीसाठी. म्हणून त्यामधून आपल्याला कॅल्शियम बाहेर काढणं गरजेचं आहे आणि याच प्रोसेसला म्हटलं जातं डिकॅल्सिफिकेशन. तर बघूया नोट्समध्ये काय लिहिलेलं आहे. डिकॅल्सिफिकेशन ही सेकंड प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये आपण लिहिलेलं आहे the process of removal of a calcium from the tissue piece, it is called as a decalcification. पुढे आणखी बघूया काय लिहिलेलं आहे. Tissue place in a chelating agent. तो हे जे डिकॅल्सिफिकेशन आपल्याला करायचं आहे त्यासाठी आपल्याला त्याच्यामधून जे का कॅल्शियम बाहेर काढायचं आहे त्यासाठी आपल्याला चिलेटिंग एजंट्स लागणार आहे. ते चिलेटिंग एजंट्स कोणते आहे ते पुढे आपण बघणारच आहे. सो हे करत असताना आपल्याला काही स्टेप्समधून जावं लागेल. डिकॅल्सिफिकेशन करत असताना ची पहिली स्टेप जी आहे त्याला म्हणतात collection of a tissue. So cut the tissue, पाच एम एम पेक्षा कमी साईज असलेला, कमी थिकनेस असलेला टिश्यू आपल्याला घ्यायचा आहे आणि बोन कटरच्या मदतीने त्याला आपल्याला कापून घ्यायचं आहे. ही झाली पहिली step. So collection of a tissue, cut the tissue five M M पेक्षा less than with the help of a bone cutter. ही पहिली स्टेप झाली. दुसऱ्या स्टेपमध्ये फिक्सेशन. रुटीन बोनी टिश्यू जर असेल त्याला आपल्याला जर फिक्स करायचं असेल तर फॉर्मॅलिन, टेन पर्सेंट फॉर्मॅलिनचा वापर केला जातो आणि जर बोन मॅरोमधला जर टिश्यू असेल तर त्यासाठी झेंकर्स फ्लुइडचा वापर केला जातो. सो मित्रांनो, आपण काय बघितलं, पहिलं म्हणजे आपण फिक्सेशन बघितलं आणि कलेक्शन बघितलं. त्या कलेक्शनमध्ये आपण काय केलं की टिश्यूला बोन कटरच्या मदतीने कापून घेतलं. दुसऱ्या मध्ये आपण फिक्सेशन केलं. रुटीन जर बोनी टिश्यू असेल तर त्याला आपण फॉर्मॅलिनमध्ये फिक्स केलं आणि बोन मॅरोचा टिश्यू जर असेल तर त्यासाठी आपण झेंकर्स फ्लुइडचा वापर केला. आता तिसरी स्टेप आणि महत्त्वाची ती म्हणजे डिकॅल्सिफिकेशन, म्हणजे tissue is place in calcium chelating agent, म्हणजे त्यातला कॅल्शियम रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला आता चिलेटिंग एजंटचा वापर करायचा आहे. तर ते चिलेटिंग एजंट कोणते आहे? तर पहिला एक आहे नायट्रिक ॲसिड किंवा फॉर्मलिक ॲसिड किंवा ॲसिटिक ॲसिड. याच्यावर प्रश्न येऊ शकतो, which of the following is a chelating agent to decalcify the tissue, असे प्रश्न असेल आणि त्याखाली तुम्हाला ऑप्शन दिले जाऊ शकतात. सो नायट्रिक ॲसिड आहे, हे सर्व ॲसिड्स आहे, ठीक आहे. Nitric acid H N O three, नंतर formic acid H C O O H, acetic acid म्हणजे C H three C O O H. These are the acid which is used for the decalcification and these agents are called as a calcium chelating solution. बघूया पुढे. हे झाल्यानंतर आपल्याला त्याला न्यूट्रलाइज करायचं आहे. सो त्या टिश्यूला आपल्याला पा फाईव्ह पर्सेंट सोडियम सल्फेटमध्ये टाकायचं आहे, जो त्याला न्यूट्रलाइज करून टाकेल, कारण या आधी आपण त्याला ॲसिडसोबत रिॲक्ट केलं होतं. सो न्यूट्रलाइज झाल्यानंतर त्या टिश्यूला आपल्याला वॉश करावं लागेल. तर ती वॉशिंगची जी प्रोसेस आहे टॅप वॉटरखाली त्या टिश्यूला आपल्याला वॉश करून घ्यायचं आहे. सो मित्रांनो, फिक्सेशन नंतरची दुसरी प्रोसेस आपण इथे कंप्लीट केलेली आहे, डिकॅल्सिफिकेशन. जाऊया आपल्या तिसऱ्या प्रोसेसकडे. सो मित्रांनो, आता आपण जाऊया की आपण जसं आपण आतापर्यंत बघत होतो की पॅराफिन सेक्शन टेक्निक जी आहे याच्यामध्ये टोटल आठ ते नऊ स्टेप्स आहे. त्याच्यामधली पहिली स्टेप जी आहे ती आपण कव्हर केलेली होती फिक्सेशन, आणि दुसरी डिकॅल्सिफिकेशनला देखील आपण कव्हर केलेलं होतं. सो मित्रांनो, आता जी आपली नेक्स्ट स्टेप बाकी आहे त्या स्टेपकडे आपण वळूया आणि ती स्टेप आहे आणि ती स्टेप म्हणजे आता तिसरी स्टेप आहे डिहायड्रेशन. सो मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे डिहायड्रेशनचा अर्थ असा होतो की removal of a water. So आतापर्यंत आपण फिक्सेशन केलेलं आहे, त्याच्यानंतर आपण डिकॅल्सिफिकेशन केलं आहे, कॅल्शियमला देखील बाहेर काढलेलं आहे, आणि आता आपण बघणार आहे डी हायड्रेशन म्हणजे काय, तर removal of water from the tissue. जो ज्या टिश्यूला आपण फिक्स केलं, ज्या टिश्यूमधून आपण कॅल्शियम पूर्णपणे काढून टाकला, त्याच्यामधून आता आपल्याला वॉटरला देखील रिमूव्ह करायचं आहे. सो या रिमूव्हल ऑफ वॉटरची जी स्टेप आहे त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की याच्यासाठी आपण कोणकोणते एजंट्स वापरू शकतो. सो पहिला जो आहे तो आहे अल्कोहोल, जो आपण पन्नास पर्सेंट, साठ पर्सेंट, सत्तर पर्सेंट, नव्वद पर्सेंट आणि हंड्रेड पर्सेंट असं वापरतो. तर सर्वात पहिले साठ पर्सेंट, पन्नास पर्सेंटमध्ये त्या अल्कोहोलमध्ये त्या टिश्यूला डीप करून ठेवलं जातं एका तासासाठी. त्याच्यानंतर तो सत्तरसाठी डीप करून ठेवला जातो, त्याच्यानंतर तो नव्वदसाठी, त्याच्यानंतर तो शंभरसाठी, अशा वेगवेगळ्या कॉन्सन्ट्रेशनच्या अल्कोहोलमध्ये त्याला ठेवलं जातं टिश्यूला आणि त्याच्यामुळे डिहायड्रेशनची स्टेप होऊन जाते. पुढे आपण ॲसिटोन बघूया. ॲसिटोनमध्ये इतक्या एक एक तासापर्यंत त्या टिश्यूला डीप करण्याची गरज नाही, तो फक्त शॉर्ट टाईमसाठी आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. आणि if a long time shrinkage of असेल, जर आपण त्या टिश्यूला लॉंग टाईमसाठी जर त्याच्यामध्ये ठेवत आहे तर त्याच्यामध्ये श्रिंकेज होऊ शकतं. पुढे बघा, डायऑक्झिन नावाचे एक केमिकल आहे ज्याचा वापर देखील आपण डिहायड्रेशनसाठी करू शकतो. डायऑक्झिन जो आहे याचा वापर दोन्ही गोष्टीसाठी होतो, एक तर डिहायड्रेशन तर आहे, पण त्याचबरोबर पुढचा जो आपला टॉपिक टॉपिक आहे क्लिअरिंग एजंट, त्याच्यासाठी देखील डायऑक्झिनचा वापर होतो. सो मित्रांनो, आपण काय बघितलं? डिहायड्रेशन. याच्यामध्ये सर्वात पहिले हा कन्सेप्ट असा आहे की टिश्यू जो आपण फिक्स केलेला आहे, डिकॅल्सिफाय केलेला आहे, त्याच्यामधलं वॉटर आता आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. सर्वात पहिले आपण अल्कोहोल बघितलं, पन्नास पर्सेंटसाठी, सत्तर पर्सेंटसाठी, नव्वद पर्सेंटसाठी आणि शंभर पर्सेंटसाठी आपण अल्कोहोलचा वापर करणार. प्रत्येक कॉन्सन्ट्रेशनमध्ये त्याला एक एक तासासाठी ठेवणार. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲसिडोनचा वापर देखील करू शकतो. शॉर्ट टाईमसाठी तो ठेवावा लागतो, पण लॉंग टाईम जर आपण त्याला ठेवलं तर ते सेल जो आहे त्या टिश्यूमधला तो श्रिंक होऊन जातो. आणि नंतर आपण बघितलं होतं की डायऑक्झिन, डायऑक्झिन जो आहे हा डिहायड्रेटिंग एजंट तर आहे, पण त्याचबरोबर तो एक क्लिअरिंग एजंट देखील आहे. आता बघूया की क्लिअरिंग एजंट म्हणजे काय. It makes the tissue transparent. तर क्लिअरिंग एजंट जो आहे तर याचं काम हे आहे की जो टिश्यू आता आपण घेतलेला आहे त्याच्या त्याला तो एकदम क्रिस्टल क्लिअर करून टाकेल, त्यामधला सगळा जो भाग आहे तो काढून टाकेल आणि तो एकदम ट्रान्सपरंट होईल, जेणेकरून तो microscopy, it help in the microscopy, म्हणजे तो मायक्रोस्कोपीमध्ये देखील हेल्प त्याची होऊ शकेल. And embedding a tissue with the paraffin, आणि क्लिअर केल्यानंतर त्याच्यामध्ये पॅराफिन आपण टाकू शकतो. याच्यामध्ये फॉर क्लिअरिंग एजंट म्हणून कोणकोणते एजंट्स वापरले जातात ते आता आपण बघूया. पहिला आहे झायलिन, जो की एक कलरलेस लिक्विड आहे आणि it does not dissolve in a fat and no effect on a staining. तर हे जर आपण झायलिनचा उपयोग केला तर कोणत्याही प्रकारचं स्टेनिंगमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. त्याचबरोबर आपण बघणार आहे की it does not dissolve a fat, तो फॅटला देखील डिझॉल्व करून घेत नाही. आणि झायलिननंतर आपला दुसरा जो आहे तो टोल्युन आहे. टोल्युन जो आहे हा टिश्यू हार्डन करतो, टिश्यूला हार्डन करतो, म्हणूनच हा टोल्युन जनरली बाकी टिश्यूसाठी वापरला जात नाही, पण ब्रेन साठी जे काही टिश्यू आहे त्याच्यासाठी याचा वापर केला जातो. सो टिश्यू ओव्हर हार्डन करतो, इथे जे लिहिलंय ते मी वाचून सांगतो आहे, टिश्यूला ते ओव्हर हार्डन करतं, त्याच्यामुळे ब्रेन टिश्यूसाठी त्याचा वापर केला जातो. आणि नंतर आपला थर्ड जो आहे तो डायऑक्झिन आहे, जो मी आत्ताच सांगितलं होतं, याचा उपयोग क्लिअरिंग एजंट सोबतच आपण डिहायड्रेटिंग एजंट म्हणून देखील त्याचा करू शकतो. त्याचप्रमाणे सिडार वूड ऑइल याचा वापर देखील, चौथ्या नंबरचा जो आहे सिडार वूड ऑइल याचा देखील क्लिअरिंग एजंट म्हणून वापर केला जातो. आणि पाचवा आहे क्लोरोफॉर्म. क्लोरोफॉर्मला देखील क्लिअरिंग एजंट म्हणून वापरला जातं, पण क्लोरोफॉर्मचा वापर करणारे जे टेक्नॉलॉजिस्ट राहतील, जे टेक्निकल लोक राहतील, त्या क्लोरोफॉर्मच्या स्मेलमुळे त्यांना लिव्हर रिलेटेड डिझीज होऊ शकतात. ही गोष्ट तुम्हाला लक्षात लक्षात ठेवू शकता डिसएडव्हान्टेजेस ऑफ क्लोरोफॉर्ममध्ये. सो मित्रांनो, आतापर्यंत आपण क्लिअरिंग एजंटपर्यंत बघितलेलं आहे. जाऊया याच्या नेक्स्ट स्टेपपर्यंत. म्हणजे आतापर्यंत आपण फिक्सेशन, डिकॅल्सिफिकेशन, डिहायड्रेशन आणि क्लिअरिंग एजंट असे सबस्टन्स आपण बघितलेले आहे. जाऊया व्हिडिओमध्ये आणखी कोणत्या प्रकारच्या ज्या नऊ स्टेप्स आहे आपण बघितलं तर आठ नऊ स्टेप्स, त्या पुढे काय आपल्याला सांगत आहे लगेच. सो मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. याच्या आधी आपण आपण काय बघितलं होतं हिस्टोपॅथॉलॉजीमध्ये? पहिली स्टेप आपण बघितली होती फिक्सेशन. फिक्सेशन याच्यासाठी गरजेचं होतं की जो टिश्यू आहे आहे त्याच कंडिशनमध्ये तो तसाच राहावा, याकरिता आपण फिक्सेशन बघितलं होतं. दुसऱ्या स्टेपमध्ये आपण डिकॅल्सिफिकेशन बघितलं होतं, ज्यामध्ये आपण जर तो हार्ड टिश्यू असेल, बोन टिश्यू असेल, जर त्याच्यामधून कॅ डिकॅल्सिफिकेशन, त्यातलं जे कॅल्शियम आहे ते निघणं गरजेचं आहे. सॉफ्ट टिश्यू असेल तर डिकॅल्सिफिकेशन नाही केलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर डिहायड्रेशन, त्यामध्ये असलेलं जे वॉटर कंटेंट आहे त्याला रिमूव्ह करणं डिकॅल् डिहायड्रेशन आहे. आणि त्याच्यानंतर आपण क्लिअरिंग एजंट आपण बघितलं होतं की ज्यामध्ये आपण त्यामध्ये असलेलं जे सगळं कंटेंट आहे, त्याला जो सेल आहे, टिश्यू आहे, त्याला आपल्याला एकदम ट्रान्सपरंट बनवायचं होतं, म्हणून त्यातला सगळा कंटेंट आपण क्लिअर केला होता क्लिअरिंग एजंटच्या माध्यमातून. आणि आता पुढे आपण जातो आहे आपल्या नेक्स्ट स्टेपवर, त्याचं नाव आहे इनफिल्ट्रेशन अँड इम्प्रेग्नेशन. आता इनफिल्ट्रेशन म्हणजे काय? याच्या आधीची स्टेप कोणती होती? त्याच्यामध्ये आपण क्लिअरिंग एजंट केलं होतं. हा जर समजा टिश्यू असेल, त्या टिश्यूमध्ये मे बी काही ना काही प्रमाणामध्ये काय असेल, त्या टिश्यूमध्ये काही ना काही प्रमाणामध्ये क्लिअरिंग एजंट असेल, ते क्लिअरिंग एजंटला रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या त्याच्यामध्ये पॅराफिन वॅक्स टाकायचं आहे किंवा त्याला क्लिअर करण्याची जी प्रोसेस आहे, म्हणजे आतापर्यंत हा जरी टिश्यू असेल त्याच्यामध्ये सर्वात आधीच्या स्टेपमध्ये आपण आतापर्यंत क्लिअरिंग एजंट टाकलं होतं, सो that तो टिश्यू, तो सेल काय होऊन जाईल, ट्रान्सपरंट होऊन जाईल, मायक्रोस्कोपीसाठी क्लिअर होऊन जाईल. पण त्यामध्ये जर काही प्रमाणामध्ये क्लिअरिंग एजंट असेल तर आपल्याला व्यवस्थित रिझल्ट येणार नाही, म्हणून तो क्लिअरिंग एजंट रिमूव्ह करणं गरजेचं आहे. आणि यामध्ये टिश्यूमध्ये असलेला क्लिअरिंग एजंट बाहेर आणण्याच्या प्रोसेसला म्हटलं जातं इनफिल्ट्रेशन. सो आपण इनफिल्ट्रेशन केलेलं आहे, बघा त्याबद्दल काय लिहिले आहे. सो क्लिअर इथे मी असं लिहिलं आहे इनफिल्ट्रेशन. आता इनफिल्ट्रेशनमध्ये clearing agent is a remove from the tissue, म्हणजे हे जे टिश्यूच्या आतमध्ये काही ना काही प्रमाणात तर ते क्लिअरिंग एजंट असेल, त्याला रिमूव्ह करण्याच्या प्रोसेसला आपण इनफिल्ट्रेशन असं म्हणतो. And paraffin wax is a impregnate in this tissue. आणि या क्लिअरिंग एजंटला बाहेर काढायचं, मग आतमध्ये कोणाला टाकायचं? या क्लिअरिंग एजंटला आपण जर इथून बाहेर काढलं तर आतमध्ये आपल्याला टाकायचं असते पॅराफिन वॅक्स. आतमध्ये टाकायचं असते आपल्याला पॅराफिन वॅक्स. पॅराफिन वॅक्सला आपल्याला आतमध्ये टाकायचं असते आणि क्लिअरिंग एजंटला जो आतमध्ये आहे त्याला बाहेर काढायचं असते. तो जो क्लिअरिंग एजंट आहे त्या क्लिअरिंग एजंटला आपल्याला काय करायचं आहे, बाहेर काढायचं आहे. पॅराफिन वॅक्सला आतमध्ये टाकायचं आहे. क्लिअरिंग एजंटला बाहेर काढणं म्हणजे झालं इनफिल्ट्रेशन. आणि इम्प्रेग्नेशनचा अर्थ असा होतो, इम्प्रेग्नेशन बघा तिथे बघून घ्या. In this process paraffin wax enter into the natural cavity of the space of a tissue which gives them a solid consistency. आणि त्या सॉलिड कन्सिस कन्सिस्टन्सी या सेलला येणं का गरजेचं आहे? पॅराफिन वॅक्स आपण त्याच्यात टाकत आहे जेणेकरून त्याला एक सॉलिड कन्सिस्टन्सी यावी, तर सेक्शन कटिंगसाठी त्याला जो आपल्याला कट करायचा आहे ते प्रॉपर कटिंग झालं पाहिजे, म्हणून आपल्याला ते इम्प्रेग्नेशनची प्रोसेस करायची आहे, म्हणजेच त्याच्यामध्ये आपल्याला पॅराफिन वॅक्स टाकायचं आहे. सो एकदम सिम्पल ह्या दोन स्टेप्स आहेत ज्या आपण क्लिअरिंग नंतर बघणार आहे. पहिलं आहे इन्फिल्ट्रेशन, म्हणजे क्लिअरिंग एजंट जे याच्या आतमध्ये असेल त्याला बाहेर काढायचं आहे, ते म्हणजे झालं तुमचं इन्फिल्ट्रेशन.
त्याचबरोबर दुसरी जी स्टेप होती त्याला आपण इम्प्रेग्नेशन असं म्हटलेलं होतं, ज्यामध्ये आपण बघितलं होतं ज्यामध्ये आपण बघितलं होतं की सर्वात पहिले क्लिअरिंग एजंट जे आपण याआधी टाकलेलं आहे त्याला रिमूव्ह करणं म्हणजे इन्फिल्ट्रेशन झालेलं आहे. आणि इम्प्रेग्नेशनचा अर्थ असा की त्यामध्ये आपल्याला पॅराफिन वॅक्स टाकायचा आहे. सो त्या टिश्यूमध्ये, त्या सेलमध्ये ज्या काही कॅव्हिटी आहे त्याला फुलफिल करायचं आहे त्या पॅराफिन वॅक्सनी आणि त्या प्रोसेसला म्हटलं जातं इम्प्रेग्नेशन. बरं, हे आपण पॅराफिन वॅक्स टाकत कासाठी, कशासाठी आहे? याच्यामध्ये पॅराफिन वॅक्स टाकल्यानंतर त्याला जे एक सॉलिड कन्सिस्टन्सी येईल त्याच्यामुळे त्याचं सेक्शन कटिंग जे आहे ते एकदम इझी होऊन जाईल. सो हे सगळं जे आहे ते इम्प्रेग्नेशन आणि इन्फिल्ट्रेशन बद्दल आपण बघितलं आहे. याच्यानंतरची स्टेप म्हणजे सहावी स्टेपपर्यंत आता जाऊन पोहोचलेलो आहे आणि त्या प्रोसेसला म्हटलं जातं इम्बेडिंग. इम्बेडिंगचा अर्थ काय होतो याला आपण थोडंसं समजून घेऊया. एक पर्टिक्युलर एल शेपचा, दोन एल शेपचे असे सॉलिड मेटॅलिक ब्लॉक असतात, ठीक आहे. असे सॉलिड एल वेगवेगळे असतात, ते असे सॉलिड मेटॅलिक बॉक्स असतात, वेगवेगळे असतात. त्याला जर आपण असं कंबाईन केलं त्याचा एक स्क्वेअर बनतो आणि त्या स्क्वेअरमध्ये टाकलं जातं लिक्विड पॅराफिन, ठीक आहे. त्याला मेल्ट केलं जातं लिक्विड पॅराफिनला आणि त्याच्यामध्ये टाकलं जातं. काय होईल तुम्ही विचार करा, लिक्विड पॅराफिन वॅक्स फॉर्ममध्ये आहे. वॅक्स म्हणजे पॅराफिन वॅक्स आहे. ते पॅराफिन वॅक्स जो आहे आपला मेणबत्तीचा वॅक्स असतो, बस तसाच काहीतरी असतो तो, पण थोडासा मेडिकल फॉर्ममधला असतो. जर आपण त्याला मेल्ट केलं तर तो लिक्विड फॉर्ममध्ये असतो. अशा एल शेपमध्ये जर ते मेल्ट केलेलं पॅराफिन वॅक्स मी जर टाकलं, पहिले ते लिक्विड फॉर्ममध्ये राहील, पण काही वेळानंतर तो सॉलिडिफाय होऊन जाईल, तो ब्लॉक बनून जाईल. त्याच्यानंतर हे सॉ मेटलचे जे काही एल शेप होते ते आपण काढू शकतो, ठीक आहे. सो आता आपल्याला काय करायचं आहे, तसंच एक असा एक शेप बनव, किंवा ते कॅसेट्स पण येतात, माऊल्ड म्हणतात त्याला. माऊल्ड म्हणजे काय, दे देवी देवतांचे प्लास्टर ऑफ पॅरिसचे पहिले मूर्त्या बनत होत्या. तर काय होत होतं त्याच्यामध्ये ते प्लास्टर ऑफ पॅरिस आधीच बनलेला एक ढाचा राहत होता, त्याला माऊल्ड असं म्हणतात. त्याच्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस टाकलं की ते मूर्त्या तयार होऊन जातात. तो तो ढाचा असतो ना, त्याला माऊल्ड असं म्हणतात. आता कॅसेट्स पण येतात, तुम्ही बघू शकता. मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला या संदर्भातली जी काही कॅसेट्स आहे किंवा माऊल्ड जी आहे त्या संदर्भातले फोटोज नक्की टाकेल. सो मित्रांनो, ही जी एल शेपचे जे काही बार्स असतील त्याच्यापासून माऊल्ड असतील त्याच्यापासून त्याच्यामध्ये आपल्याला लिक्विड पॅराफिन टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय होईल तुम्हाला माहिती आहे, तो सॉलिडिफायला होईल. तर त्यावेळेस थोडंसं पहिले लिक्विड पॅराफिन टाकल्यानंतर त्याला आपण सॉलिडिफाय होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्या सेंटरमध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, इथे तुम्हाला तुमचा सेल टाकायचा आहे, तुमचा टिश्यू टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण त्याच्यामध्ये त्याच्यावर काय टाकू शकतो, लिक्विड पॅराफिन लिक्विड फॉर्ममध्ये टाकू शकतो. काही वेळानंतर ते माउल्ड होऊन सॉलिडिफाय होऊनच जाईल. आणि हे रिमूव्ह केल्यानंतर आपल्याला एक असा ब्लॉक मिळेल जो पूर्णपणे साईडनी त्या सेलला, त्या टिश्यूला कशाने कव्हर केलेला आहे, त्या लिक्विड सॉलिडिफाय झालेल्या लिक्विड पॅराफिन वॅक्सनी आपल्याला म्हणजे ब्लॉक तो एक तयार मिळेल की सेल किंवा टिश्यू सेंटरमध्ये आहे, आजूबाजूनी पूर्ण लिक्विड पॅराफिन वॅक्स जे सॉलिडिफाय झाला आहे असा एक पूर्ण बिस्किटसारखा सॉलिडिफाय आपल्याला मिळून जाईल. आपण का बरं हे सगळं करतो आहे, कारण की याच्यानंतर आपल्याला याच्या वरची जी लेअर आहे, ते सेलची जी लेअर आहे ती काढायची आहे. तर ते काढत असताना त्याला एक बेस मिळावा म्हणून आपण हे सर्व सॉलिडिफाय ते बिस्किट फॉर्ममध्ये जे बनवलं आहे एका ब्लॉक जो बनवला आहे ज्याच्यामध्ये सेल पण आहे, पॅराफिन वॅक्स वॅक्स पण आहे, ती लेअर आपल्याला मिळाली पाहिजे. बरं, ही लेअर मिळाली, त्याच्यानंतर आपल्याला त्याला कुठे टाकायचं आहे, तर त्याला आपल्याला टाकायचं आहे. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही लहानपणी ते गोळे खाल्ले आहे का, गोळे ज्याच्यामध्ये बर्फाचा गोळा असतो, त्याला कसं ते बर्फाचा एक पूर्ण गोळा बनवतात किंवा ते एक बर्फाची लादी असते आणि तो किसत राहतो आणि खाली मग काय येतो, त्याचा बर्फाचा लगदा बाहेर पाडले आलेला भेटतो, क्रस्ट फॉर्ममध्ये आईस तुम्हाला पाहायला मिळतो. बस तसंच ही प्रोसेस आहे, एकदम तसं तर आईस गोळ्यावर तर करणार नाही, पण हा जो ब्लॉक आता बनलेला आहे ज्यामध्ये पॅराफिन वॅक्स आहे, सेंटरमध्ये सेल आहे, त्या एका मायक्रोटोन नावाची एक मशीन असते जी सेम ते आईस गोळ्यासारखी आहे तशा सारखी असते. मी असं नाही म्हणणार, समजायसाठी इझी व्हावं म्हणून मी सांगतो आहे. सो तो जो पॅराफिन वॅक्स आणि सेंटरमध्ये जे काही सेल किंवा टिश्यू त्याच्या आहे, तो जो ब्लॉक बनलेला आहे त्याला आपल्याला त्या आईस गोळा बनवते तशा टाईपची जी मशीन असते त्याला आपण मायक्रोटोन मशीन म्हणतात, त्याच्यामध्ये टाकलं जातं आणि ते मेकॅनिकली जसं फिरतं त्यामध्ये एक बारीक पतली लेअर बाहेर पडत जाते. वरची लेअर निघेल, त्याच्यावरची लेअर निघेल, त्याच्यावरची निघेल. पहिले पहिले तर लिक्विड पॅराफिनची लेअर निघत जाईल निघत जाईल, पण नंतरची जी लेअर असेल ती इतकी पातळ असेल, त्याच्यामध्ये तो टिश्यू जो इथे आपण मध्ये पॅराफिन वॅक्सचा तर लेअर निघेलच, पण त्याचबरोबर तो जो सेल होता, टिश्यू होता, त्याची लेअर देखील एकदम पातळ लेअर निघेल, ज्याची आपण मायक्रोस्कोपी करू शकू अशा प्रकारची. सो हे जे इमेंडिंग आहे त्याला सिम्पली जर समजून घ्यायचं असेल तर एखाद्या एल शेपचं किंवा कॅसेट्स पण भेटतात प्रॉपर. आता आपल्या टिश्यूचा साईज किती आहे त्या हिशोबाने ते माऊल्ड किंवा ते जे अरेंजमेंट आहे ते आपल्याला करायची. एल शेपचे असे दोन आपण माऊल्ड घेऊन घेतले, त्याच्यामध्ये लिक्विड पॅराफिन मेल्ट फॉर्ममध्ये टाकलं, काही वेळानंतर ते सॉलिडिफाय झालं, त्याच्या सेंटरमध्ये आपण टिश्यू टाकला, त्याच्यावर पुन्हा लिक्विड पॅराफिन टाकलं, जे थोड्या वेळानंतर पुन्हा सॉलिडिफाय झालं, तो एक ब्लॉक आपल्याला मिळाला पॅराफिन वॅक्सचा जो सॉलिडिफाय झाला आहे आणि सेंटरमध्ये आपल्याला तो सेल देखील मिळाला. त्याच्यानंतर आपण त्याला आईस गोलेसारखी जी मशीन होती ज्याला आपण काय म्हटलं आहे मायक्रोटोन, त्याच्यामध्ये टाकलं, त्याच्यामुळे एक थिन लेअर जी आहे ती लेअर आपल्याला मिळायला लागली आणि त्या लेअरमधून आपल्याला तो टिश्यू एकदम स्लाइड फॉर्ममध्ये भे भेटला, ज्याचं पुढे जाऊन आपण मायक्रोस्कोपी चांगल्या प्रकारे करू शकणार आहे. सो आता इथे काय लिहिलं आहे त्याला समजून घेऊया. So layer of a paraffin wax in layer of a paraffin wax enter in a section in the section around the in the section around the specimen. म्हणजे आपल्याला काय करायचे आहे की लेअर ऑफ पॅराफिन वॅक्स, एक पॅराफिन वॅक्सची पूर्ण लेअर क्रिएट करायची आहे. मी सांगितलं तुम्हाला आपल्याला याच्या भोवती पूर्ण पॅराफिन वॅक्स घेऊन घ्यायचं आहे. The layer of a paraffin wax enter in a section around the specimen. तर स्पेसिमेन सेंटरमध्ये राहील आणि त्याच्या अवतीभोवती पूर्णपणे कोण आहे, कोण असणार आहे, पॅराफिन वॅक्स असणार आहे, which is attach with the microtome. आणि ते जेव्हा लेअर एक तो ब्लॉक बनून जाईल, ते बिस्किट सारखा एक पोर्शन पूर्ण त्याचा बनून जाईल, तर त्याला आपल्याला मायक्रोटोन मशीनमध्ये टाकायचं आहे, which attach with the microtome and cutting is done. त्याच्यानंतर आपल्याला त्याची कटिंग करायची. एक बारीक थिन लेअर जी असते ना, जसं आपला टॉयलेट पेपरचं कसं एकदम थिन लेअर बाहेर पडते, त्याची पडत राहते, तशा प्रकारे ह्या ब्लॉकच्या लेयर्स बाहेर पडत राहतात आणि त्याच्यावर काही वेळानंतर पहिले पहिले तर तो फक्त पॅराफिन वॅक्स जो आहे तोच निघत राहील, पण नंतर अशी लेअर राहील की आजूबाजूनी त्याच्या त्या लेअरमध्ये पॅराफिन वॅक्स राहील, पण सेंटरमध्ये तो तुम्हाला सेलची जी एकदम बारीक लेअर आहे ते देखील मिळेल. सो याच्यासाठी म्हणजे जी मेल्टिंगसाठी एमेंडिंगसाठी मी तुम्हाला सांगितलं पॅराफिन वॅक्स तर वापरतात, मोस्टली तोच वापरला जातो, पण जिलेटिन पण आहे, सेलो सेलोडाईन पण आहे आणि नायट्रो सेल्युलोज पण आहे, असं सगळं वापरतात. सो मित्रांनो आपण काय बघितलं, पहिली जे स्टेप, पहिला तर स्टेप वन चार कव्हर केलेलं आहे. इन्फिल्ट्रेशन म्हणजे हा जो सेल होता याच्यामध्ये जे क्लिअरिंग एजंट होतं त्याला बाहेर काढणं. त्याच्यानंतर आपण बघितलं इम्प्रेग्नेशन, याचा अर्थ त्याच्यामध्ये पॅराफिन वॅक्स टाकणं, त्याच्यामधल्या स्पेसमध्ये तो जाईल जेणेकरून तो सॉलिडिफाय होईल आणि सॉलिडिफाय झाल्यामुळे त्याला कटिंग, त्याचं सक्शन सेक्शन कटिंग जे आहे ते प्रॉपर होऊ शकेल. त्याच्यानंतरची स्टेप आपण बघितली होती एमेंडिंग, ज्याच्यामध्ये आपल्याला एका ब्लॉकमध्ये एल शेपचे जे माउल्ड्स असतात त्याच्यामध्ये पॅराफिन वॅक्स टाकायचं लिक्विड फॉर्ममध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला सेल टाकायचा, तो ब्लॉक थोडासा सॉलिडिफाय होऊ द्याय होऊ द्यायचा, त्याच्यावर पुन्हा लिक्विड पॅराफिन टाकायचं आणि त्याच्यानंतर त्याला मायक्रोट्यून, ते जो ब्लॉक बनेल त्याला मायक्रोट्यून मशीनमध्ये जर तुम्ही लावलं त्याच्या ज्या लेयर्स बाहेर निघत जातील त्याला ऑब्झर्व तुम्ही मायक्रोस्कोपीमध्ये करू शकता. आणि याच्यासाठी फक्त लिक्विड पॅराफिनच नाही आहे, पॅराफिन सॉरी लिक्विड पॅराफिन वॅक्सच नाही आहे, त्याचबरोबर जिलेटिन पण आहे, सिलिओडाईन्स पण आहे आणि नायट्रो सेल्युलोज पण आहे. सो मित्रांनो आप या इथपर्यंत होता माझा हिस्टोपॅथॉलॉजीचा पार्ट टू. ज्या लोकांना आत्ताही बॅच जॉईन करायची आहे तुमच्या कॉन्टॅक्टमधल्या लोकांपर्यंत माझा व्हिडिओ नक्की पोहोचवा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये हिस्टोपॅथॉलॉजी पार्ट थ्रीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.